चटपटा chicken lolipop किंवा चखना. त्यासाठी आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट, लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा लेमन ज्यूस आणि दही त्याला चांगलं मिक्स करायचे. चिकन लॉलीपॉपला बारीक कट लावायचे तसे आणि त्याला मसाला लावून पाच ते दहा मिनटं साईडला ठेवायचे. कढईमध्ये तेल गरम झालं की चिकन लॉलीपॉपला आपण शिजायला ठेवायचे. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी अद्रक कट केलेली आणि कढीपत्ता टाकून त्याला दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवायचे स्लो गॅसवरती. नंतर त्याला पाणी सुटलेलं असेल तर ते लॉलीपॉप आपण दोन्ही उलट्या साईडनं शिजवायचे आणि ते पा ग्रेव्ही त्यावरती परत अशी साईडने टाकायची, कारण की दोन्ही साईडने चांगला मसाला लागेल. आणि परत त्याला चांगलं शिजवायचे. चांगलं शिजलं की आपण त्याला गरमागरम खाऊ शकता असं पण आणि चकणासोबत पण खाऊ शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक.